राज्यातल्या सगळ्या पूरस्थितीला Nana Patole आता राज्य सरकारला जबाबदार धरलं. पुणे, सांगली, गडचिरोलीमध्ये पूर आलाय. विकासाच्या नावाखाली नैसर्गिक व्यवस्था बदलली आणि त्यामुळेच राज्याच्या अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली असा आरोप पटोलेंनी केला.
महाराष्ट्राचा जी काही नैसर्गिक व्यवस्था आहे ती संपवण्याचं काम विकासाच्या नावाने भाजप प्रणित सरकारने केलेलं आहे, हे स्पष्ट झालेलं आहे. लोक मरोत की वाचोत त्याच्याशी लेणं देणं नाही. अजूनही पुण्यामध्ये लोकांना एअर लिफ्टिंग करता करावं लागत आहे, कोल्हापूरमध्ये तीच परिस्थिती आहे, सांगलीमध्ये तीच परिस्थिती आहे, भंडारा गोंदियामध्ये ज्या पद्धतीनं पिकाचं नुकसान झालेलं आहे अजूनपर्यंत शेतकऱ्यांचा साधा सर्वेसुद्धा केलेला नाही, लोकांची घरं पडली मोठ्या प्रमाणात, त्याच्यावर लक्ष नाही. सरकारला जनतेचं घेणं देणं नाही.
Zee twenty-four Taas.